एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. एक टाकी एका नळाने 12 मिनिटात व दुसऱ्या नळाने 15 मिनिटात पूर्ण भरते. मात्र पूर्ण भरलेली टाकी तिसऱ्या नळाने 6 मिनिटात रिकामी होते. पहिले दोन्ही नळ 5 मिनिट सुरू केले व नंतर तिसरा नळ सुरू केला तर ती टाकी किती वेळात रिकामी होईल असा प्रश्न दिलेला आहे. बघा, आपण अशा प्रकारच्या गणिताला LCM पद्धती म्हणजे ज्याला लसावी म्हणतात मराठीमध्ये, त्या पद्धतीचा इथे वापर करणार आहोत, कारण की ती पद्धत एकदम सोपी आहे आणि इझिली तुम्ही ते त्या प्रकारच्या गणिताने सोडवू शकता. जर तुम्ही जुन्या पद्धतीने घेतलं तर 1/12 प्लस 1/15 वजा 1/6 असं काहीतरी करणार, त्याच्यामध्ये 5 मिनटं कोणते नळ सुरू केला आणि थोडंसं किचकट होऊन जातं बघा. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं की तुमच्या ज्या जुन्या पद्धती आहेत त्या आत्ताच मी सांगतो की त्यागून द्या, तुम्ही त्याग करा त्या गोष्टीचा, थोडंसं फेथ ठेवा. ही पद्धत पण खूप जास्त इझी आहे. ए, बी आणि सी 3 नळ आहेत असं समजूया. एक टाकी एका नळाने 12 मिनिटात भरते. आता मिनिटाचा विषय चालू आहे म्हणून मी इथे लिहितो की वेळ, ही वेळ आहे मिनिटामध्ये, हा भरतोय 12 मिनिटात. पहिला जो नळ आहे तो 12 मिनिटात भरतोय, दुसरा जो नळ आहे तो 15 मिनिटात ती टाकी भरत आहे. त्याच्यानंतर पूर्ण भरलेली टाकी तिसऱ्या नळाने 6 मिनिटात रिकामी होते. आता रिकामी होते असं म्हटलेलं आहे म्हणून मी इथे वजाचं चिन्ह लावतो. ठीक आहे, आता इथे वजाचं चिन्ह लावलं. आता ह्या तिघांचं काय करायचं, आपण लसावी घ्यायचा. लसावी यांचा किती येतो, तर यांचा लसावी किती येतो, 60 येतो. आता तो लसावी काढायचा कसा, तर सगळ्यात मोठ्या संख्येचा पाढा म्हणायचा. 15 एका 15, 15 दुनी 30, मग 30ला 60ने भाग जातो, 12ने भाग जातो का, तर मुळीच भाग जात नाही, पण 6ने जातो. मग किंवा 6 12च्या पटीत आहे तर 6 ह्याच्यात काढून टाकला तरी चालेल आणि 12 आणि 15चा लसावी घ्या तुम्ही, जो किती येतो 60 येतो. बरं, ह्याच्यामध्ये तुमच्याकडून जर लसावी चुकला, समजा 60च्या ऐवजी तुम्ही कुठली तरी दुसरी संख्या घेतली, समजा 120 ह्याच्या डबल, किंवा 300 चुकून तुमच्याकडून घेण्यात आलं, तर तुमच्या उत्तरावरती काहीच इम्पॅक्ट होत नाही. उत्तर जशाला तसंच येतं, फक्त इकडच्या ज्या फिगर आहेत आपण ज्या घेतो या साईडला ते चुकतं. त्याच्यामुळे ह्या पद्धतीमध्ये जास्त टेन्शन घ्यायचं नाही. जरी तुमचा लसावी चुकला तरी तुमचा फक्त गुणाकार भागाकार व्यवस्थित आला पाहिजे. आता हे 60 जे आलेलं आहे ह्याला काय मानायचं की 60 लिटरची काय आहे तुमची टाकी आहे, म्हणजे टाकीची क्षमता किती आहे, 60 लिटरची आहे. मग जर ए हा नळ 60 लिटरची टाकी 12 मिनिटात भरतोय, परत एकदा सांगतोय, ए हा नळ समजा 60 लिटरची टाकी 12 मिनिटात एकटाच भरतोय, तर तो प्रत्येक मिनिटाला किती लिटर पाणी टाकेल, तर 60 भागीला 12, 60 भागीला 12 म्हणजे 12 पंचे 60, म्हणजे 5 लिटर प्रत्येक मिनिटाला काय टाकणार आहे ए.
हे काय झालं, त्याचा कॅपॅसिटी किंवा क्षमता म्हणू शकता. कोणत्या ए नळाची क्षमता किती आहे, म्हणजे ह्या दोन संख्यांचा गुणाकार किती यायला पाहिजे, 60 यायला पाहिजे. 12 पंच 60. ठीक आहे, तर 12 मिनिटात जर तो टाकी भरत आहे 60 लिटरची तर प्रत्येक मिनिटाला 5 लिटर पाणी टाकेल. सेम तसंच बी जर नळ आहे, दुसरा नळ आहे बी, तो काय करत आहे, 60 लिटर टाकी 15 मिनिटात भरतोय, तर त्याला सेम किती वेळ लागेल, 60 भागीला 15, 4 लिटर प्रत्येक मिनिटाला. ठीक आहे, त्याच्यानंतर सेम तसंच आता सी काय करतोय बघा, इथे समजून घ्या. आता रिकामी करतोय म्हणून मी वजाचं चिन्ह दिलंय. 60 लिटरची टाकी आहे, टाकी पूर्ण भरली आहे समजा, आणि ह्या जी 60 लिटरची टाकी आहे ही भरलेली टाकी हा 6 मिनिटात खाली करतोय. मग प्रत्येक मिनिटाला किती लिटर खाली करेल हा, तर 60 भागीला 6, 60 भागीला 6 म्हणजेच किती, 60 भागीला 6 म्हणजे किती, भागीला 6 जर केले तर किती येतील, 10 येतील. म्हणजेच वजा 10 लिटर प्रत्येक मिनिटाला काय करेल, खाली करेल. ठीक आहे, मग आता तिन्ही जर नळ सोबत चालू ठेवले, पण तसं नाही दिलं, पहिले काय दिलं की पहिले दोन्ही नळ सुरू केले, किती मिनिटासाठी, 5 मिनिटासाठी. समजा ए आणि बी नळ सोबत चालू केले तर ए काय करेल, 5 लिटर पाणी भरेल प्रत्येक मिनिटाला, प्लस बी जो नळ आहे तो 4 लिटर पाणी भरेल प्रत्येक मिनिटाला. मग दोघे जर मिळून एका मिनिटामध्ये किती लिटर पाणी भरेल, तर 4 आणि 5 9, 9 लिटर प्रत्येक मिनिटाला ए आणि बी मिळून पाणी भरत असेल. आता मिनटं किती, 5 मिनटं सुरू ठेवलं यांना, तर यांनी 9 लिटर प्रत्येक मिनिटाला, तर 5 मिनिटामध्ये यांनी 9 5 45, 45 लिटर इतकं टाकी भरलेली असणार. 60 लिटरच्या टाकीपैकी 45 लिटर पाणी भरून झालेलं असणार आहे. त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे, तर व नंतर तिसरा नळ सुरू केला. आता काय झालंय की हे दोन नळ तर चालूच आहे, आता तिसरा नळ पण व्यवस्थित सुरू केला. तिसरा जो नळ आहे तो टाकी रिकामी करत आहे 10 लिटरने, आणि ज्यावेळेस ए बी आणि सी हे तिन्ही नळ ज्यावेळेस चालू होतील, ए बी आणि सी, त्यावेळेस काय होईल बघा. आता ए आणि बी मिळून 9 लिटर पाणी भरत आहे, तर 1 लिटर पाणी सी, सॉरी 10 लिटर पाणी सी काढत आहे. मग ह्या तिघांची जर बेरीज केली तर वजा 1 लिटर, 9 वजा 10 म्हणजे वजा 1 येईल, म्हणजेच काय 1 लिटर पाणी प्रत्येक मिनिटाला टाकीतून बाहेर पडेल. आता ऑलरेडी टाकी किती भरलेली आहे, 45 लिटर भरलेली आहे, आणि तुम्हाला हे तिन्ही नळ चालू झालेत. आता ह्या तिन्ही नळ जर 1 लिटर प्रत्येक मिनिटाला खाली करत आहे तर तुम्हाला वेळ किती लागणार आहे, तर हे लिटर लिटर कॅन्सल होईल, 45 भागीला 1 म्हणजे 45 मिनिटं इतका वेळ तुम्हाला ती टाकी खाली व्हायला लागणार आहे. आता तुम्ही इथे 120 घेतला तर इथे 10 येईल, इथे 8 येईल आणि इथे 20 येईल. 8 20 आणि जे काही काढायचं आहे तुम्ही नंतर काढून परत सेम याच्यामध्ये फक्त फिगर ठेवायचं आहे, तुमचं उत्तर 45च मिनिटं येणार आहे.
कसंही उत्तर काढलं तर. जर तुम्हाला कोणतेही गणिताचे प्रश्न पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, याच्यावरती तुम्ही बिंदास तुमचे प्रश्न पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. ह्या मंथली मेंबरशिपमध्ये कसं आहे बघा, तुम्हाला अनलिमिटेड टाईम किती वेळेस एक व्हिडिओ बघा, काही टेन्शन नाही. दुसरं कोणतंही ॲप डाउनलोड करायची गरज नाही आहे. यूट्यूब आहे, यूट्यूब जिंदाबाद, यूट्यूबवरतीच मेंबरशिप भेटते आणि तुम्ही एका महिन्यातसुद्धा माझी मेंबरशिप कंप्लीट करून पूर्ण व्हिडिओ 59 रुपयामध्ये बघू शकतात. तर ह्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.